हरिओम तत्सत. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, तसेच पूज्य बाबांच्या दिव्य चरणांच्या कृपेने अनेकांची जीवने दिव्य होऊ लागली. इंदोर हे सद्गुरू भक्तराजांसाठी आता लहानसे अपुरे ठरू लागले. कारण हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला, ही माऊलींची ओवी सद्गुरूंनी कृतार्थ करून सोडली होती. मी डॉक्टर कुंदा आठवले आज तुमच्यासोबत मी अनुभवलेले भक्तराज महाराज आणि त्यांच्या आठवणी कथन करते. परमपूज्य भक्तराज महाराजांसारखे संत परत होतील असे मला तरी वाटत नाही. आम्ही उभयता स्वतःला खूप भाग्यवंत समजतो की आम्ही पूज्य बाबांच्या सतत सहवासात होतो. त्यांच्या प्रत्येक कृतीतून ते त्यांच्या भक्तांना कसे घडवीत असत ते आम्ही जवळून अनुभवले आहे. 1994 सालची गुरुपौर्णिमा धुळ्याला झाली. पूज्य बाबांचा मुक्काम शशिकांत पंडित यांचेकडे होता. बाकी भक्तमंडळींची व्यवस्था धर्मशाळांमध्ये केली होती. आम्ही धुळ्याला आल्यापासून आमची परमपूज्य बाबांची भेट झाली नव्हती. मला बाबांची खूप आठवण येत होती. संध्याकाळी एक भक्त त्यांचा निरोप घेऊन आले. त्यांनी सांगितले, बाबांनी तुम्हाला ताबडतोब श्री शशिकांत पंडितांकडे बोलावले आहे. आम्ही पंडितांकडे गेलो. श्री रावसाहेब नाईक तिथे गाढ झोपले होते. एवढ्यात परमपूज्य बाबा उठले. ते रावसाहेब नाईक यांच्या गादीवर जाऊन बसले आणि त्यांनी नाईक यांचे पाय चेपले व म्हणतात, रावसाहेब, तुम्ही किती कष्ट केलेत माझ्यासाठी, खूप झिजलात तुम्ही, असे म्हणून प्रेमभराने त्या करुणवत्सल प्रभूने आपल्या भक्ताचे पाय दाबले. आम्ही अवाक होऊन पाहतच राहिलो. नाथा घरी पाणी भरतो, जनाबाईंची धुणी धुतो असे ईश्वराविषयी ऐकले होते. इथे श्री गुरु भक्तवत्सल त्यांच्या निष्ठावान, सत्शील आणि सेवाभावी शिष्याचे प्रेमाने पाय चेपत होते. श्रीकृष्णाने आपल्या सख्याचे सुदाम्याचे असेच पाय चेपले होते असं म्हणतात.
धन्य ते शिष्य ज्यांना त्यांच्या गुरूंचे इतके अपार प्रेम मिळाले. असाच एक अनुभव. परमपूज्य बाबांना दिल्लीतून श्री अंजनी कुमारांचे बद्री केदारला जायचे निमंत्रण आले. बाबांनी आम्हालाही बोलावले. आधी आम्ही 25-30 जण जाणार होतो, पण ऐनवेळी 70 ते 80 वर तो आकडा पोहोचला. अंजनी कुमारांनी ट्रॅव्हल एजन्सीची बस भाड्याने ठरवली होती, पण त्या बसमध्ये सगळे मावणार नाहीत म्हणून दुसरी बस भाड्याने घ्यायचे ठरले. सगळ्या ट्रॅव्हल बसेस बुक झाल्या होत्या. एप्रिल मे महिन्यातले दिवस असल्यामुळे सगळ्यांना सुट्ट्या लागल्या होत्या. शेवटी एक स्कूल बस भाड्याने मिळाली. ती एक ट्रॅव्हल्स, एक स्कूल बस आणि बाबांची अँबॅसेडर अशी आमची ही यात्रा सुरू झाली. काय आनंदाचे वातावरण होते म्हणून सांगू. सांगाती सद्गुरू होते. आनंदरूप साई, गुरु भक्तराज आई. हरिद्वारला सर्वजण गंगेवरच थांबले. पूज्य बाबांनी सर्वांना मुक्तपणे हरिद्वारला हिंडायला मोकळीक दिली. सर्वांना खूप आनंद झाला. त्यानंतर ऋषिकेशला सर्वजण पोहोचले आणि त्यानंतर बद्रीनाथ असा प्रवास सुरू झाला. पूज्य बाबा विजय निघोजकर व इंदोरच्या शर्मांना म्हणाले, हे 1000 रुपये घ्या, जवळ राहू द्या, कामी येतील. ते म्हणाले, नाही बाबा, आमचेकडे पैसे आहेत, आपण देऊ नका. पुन्हा बाबांनी समजाविले, अरे प्रवासात केव्हा काय प्रसंग येईल सांगता येत नाही, पैसे राहू द्या. पण त्यांनी विनम्रपणे नकार दिला. आम्ही बद्रीनाथला 2 दिवस थांबणार होतो. अकस्मात बाबांनी बेत बदलला. सगळ्यांना भराभर गाडीत सामान भरायला सांगितले. श्री निघोजकर व श्री शर्मा बद्रीनाथच्या वर पर्वतावर असलेल्या आश्रमातील साधूंना भेटायला गेले होते. ते अजून परतले नव्हते, पण पूज्य बाबा त्यांच्यासाठीही थांबले नाही. आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आम्ही दिल्लीत पोहोचल्यावर आम्हाला समजले की बद्रीनाथला पाऊस पडून दरडी कोसळून रस्ता बंद झाला. याची पूर्वकल्पना बाबांना आली होती, म्हणूनच तातडीने त्यांनी आम्हाला तिथून बाहेर पडायला सांगितले होते. श्री निघोजकर आणि श्री शर्मा यांची खूपच पंचाईत झाली. त्यांनी कुणाकडून तरी 1000 रुपये उसने घेऊन परतीचा प्रवास केला आणि ते कसेबसे इंदोरला परतले. सद्गुरूंच्या शब्दांचे मोल ज्यांना कळले तेच समजू शकतात. श्री बद्रीनारायणाला पूज्य बाबांची राहण्याची व्यवस्था एका आश्रमात केली गेली.
तिथे स्त्रियांची व्यवस्था एका आश्रमाच्या धर्मशाळेत केली होती, तर पुरुषांची व्यवस्था वेगळ्या धर्मशाळेत केली होती. पुरुषांच्या आश्रमाला मोठा दरवाजा, त्याला भले मोठे कुलूप, उंच कंपाऊंड, बाहेरच्या बाजूला खंदकासारखे खड्डे होते. रात्री 8 वाजता शुकशुकाट व्हायचा. त्या रात्री एक चमत्कार असा घडला की अंजनी कुमारांचा 10 ते 11 वर्षांचा मुलगा चिंदू त्यांच्याजवळ झोपला होता. रात्री 1 ते 1:30 वाजताच्या दरम्यान त्यांना जाग आली. बघतात तो अंथरुणावर मुलगा नाही. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. हा कुठे गेला? ही अपरात्र लहानगा मुलगा, चिंतित झाले होते सर्व. मग सगळ्यांनी पूज्य बाबांना उठविले. बाबा म्हणाले, तो त्याच्या आईजवळ झोपला. छे, हे कसे शक्य आहे? स्त्रियां दुसऱ्या धर्मशाळेत होत्या. त्यांची धर्मशाळा जरा दूरच होती. रात्री मुख्य दाराला कुलूप होते. बाहेर मोठमोठे खड्डे होते. मुलगा एकटा तिकडे जाऊच शकत नव्हता. पण सद्गुरू बाबांच्या शब्दावर विश्वास होता. शेवटी रात्री 2 वाजता चौकीदाराला उठवून कुलुपे उघडून स्त्रिया ज्या धर्मशाळेत उतरल्या होत्या तिथे सगळे आले आणि खरंच चिंदू आईजवळ झोपला होता. सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. हे सगळंच अचंबित करणारे होते. सकाळी त्याला विचारले, तू तिथे केव्हा गेलास, कसा गेलास? त्याने काय सांगावे? आईची मला आठवण येत होती. सर्वजण गाढ झोपले होते. तो रात्री उठला, बाहेर आला. वरांड्यात एक मनुष्य आला. त्याने बोट धरले आणि इथे आईपाशी आणून सोडले. कुणालाच जाग आली नाही. सद्गुरू बाबा कधीच कोणत्या गोष्टीचे कर्तेपण घेत नसत. ते म्हणाले, अंजनी कुमार, श्री बद्रीनारायणजी ने आपके बच्चे को वहाँ पहुँचाया. खरे तर ही सारी लीला पूज्य बाबांनीच केली होती. इन्कम टॅक्सचे मोठे केंद्रीय अधिकारी अंजनी कुमार हे सद्गुरू बाबांचे अनन्य भक्त व शिष्य. अत्यंत सात्विक, सालस व सत्संगासाठी उत्सुक असेही अंजनी कुमार त्यांच्या पूर्वसुकृताने बाबांच्या सहवासात आले. श्रीमंत प्राक्तन असल्याविना सत्संगाची तृषा लागत नाही आणि पुण्याचे पाठबळ असल्यावाचून सद्गुरू भेटत नाही. सद्गुरूंसाठी नात्याचा आणि गोत्याचा, प्रांताचा आणि भाषेचा कसला कसला म्हणून बंध त्यांना बांधायला उपयुक्त ठरत नसतो.
तिथे फक्त आर्त, जिज्ञासू, उत्सुक, तळमळणारा हृदयी भाव धरून भावबळाने प्रभूला, सच्चिदानंद तत्वाला, सद्गुरू स्वरूपाला मिळण्यासाठी जन्मजन्मांतरापासून तहानलेला भक्त फक्त त्यांना हवा असतो. सतत 38 वर्षे सद्गुरू बाबा भ्रमण करीत होते. त्या भ्रमणाने अक्षरशः सहस्रावधी भक्तांहृदयी ते विराजमान झाले. त्यांना भक्तांवाचून चैन पडत नसे. आनंदाचे निधान असलेले सद्गुरू बाबा सर्वांना अंतर्यामी, मृदू मधुर अशा प्रतीतींचे सुखामृताने भरलेले अनुभव द्यायचे. तुमच्या माझ्या दृष्टीला दूरचे वाटणारे भक्त बाबांच्या सहवासात आले, त्यांच्याशी जुळले आणि स्वानंदी रमलेत. आजही सद्गुरू बाबांच्या बद्रीनारायणाच्या भक्तियात्रेतल्या शेकडो स्मृती शेकडो भक्तांच्या अंतःकरणी ताज्या मोगऱ्याच्या फुलासारख्या टवटवीत आणि सुगंधाने दरवळून येतात. हरिओम तत्सत.